नमस्कार मंडळी, मी ajita. आज मी दोन महिलांकडे जाणार आहे. त्या दोघीही आपल्या कुटुंबासाठी अतोनात कष्ट करतात आणि तेही आनंदाने, अभिमानाने. अशा स्त्रियांचा मला खूप अभिमान वाटतो. त्या दोन्ही स्त्रियांपैकी एकीचा एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी दुसरीचा दाखवणार आहे मी तुम्हाला. तुम्हालाही त्यांचं विशेष कौतुक वाटेल आणि आनंद वाटेल की स्त्री आपल्या घरासाठी किती झिजत असते, किती करत असते आणि तेही आनंदाने. स्वप्न असतात तिची. चला तर मग आपण या ताईंची स्वप्न पाहूया.
मी खूप आनंदी आहे.
आनंदाने करता सर्व.
हो हो. म्हणजे माझ्या कल्पनेत पण नव्हतं मी कधी असं दुकान चालू करेन आणि मला ह्याची गरज होती भरपूर.
खूप छान. ॲब्सोल्युटली. मंडळी, काल मॉर्निंग वॉकहून परतताना मला या ताई दिसल्या, ज्या नाचण्याच्या देवीच्या अगदी देवळाच्या समोर रस्त्याच्या बाजूला त्या स्वतःचा स्टॉल व्यवस्थित लावत होत्या. प्रथमच मी यांना पाहिलं आणि त्यामुळे मला उत्सुकता वाटली आणि मी त्यांच्याकडे रस्ता ओलांडून कधी पोहोचले मलाच समजलं नाही. ताई मस्त आपलं दुकान लावत होत्या आणि त्या इतक्या आनंदाने ते सर्व करत होत्या. मला बघूनसुद्धा त्यांना खूप आनंद झाला आणि त्या आनंदाच्या ओघात त्या सर्व बोलत होत्या. संपूर्णतः गृहिणी असणारी ताई एक महिन्यापूर्वी इथे हे छोटा स्टॉल त्यांनी सुरू केला. ताईंच्या बोलण्यातून समजलं, या जागेचे मालक त्यांना देवासारखे भेटले आणि हा त्यांचा स्टॉल सुरू झाला. ताईंची लगबग बघून आणि तो आनंद बघून मला इतकं छान वाटलं की मी त्यांना म्हटलं की उद्या येऊन मी तुमचा ब्लॉग बनवते. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव सांगा.
अस्मिता कुर्टे, अस्मिता अमित कुर्टे. मी आंबेशेतची आहे. मी इथे नवीनच दुकान सुरू केलं आहे. आता महिना झाला आहे दुकानाला आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला घरून, गावातून सगळ्यांचं सहकार्य खूप सुंदर आहे. सगळ्यांना माझं दुकान आवडलं आहे. इथे येणारे सगळेजण खुश आहेत आणि माझ्या इथे येऊन ओटी वगैरे घ्या आनंदाने, एवढंच माझं म्हणणं आहे तुम्हाला. ह्या सर्वाला माझ्या घरून चांगला सहकार्य आहे. माझी सासू वगैरे जेवणाचं सगळं मुलांचं बघते, मी फक्त इकडे दुकानात येते.
खूप छान.
छान मला अगदी सहकार्य केलंय.
बरोबर, प्रश्नच नाही.
नवऱ्याचं पण आहे सहकार्य आणि गावातून सुद्धा सगळ्यांचं आहे.
बरोबर.
सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत.
वा वा.
इथे इथे राहतात ह्या इथल्या सुद्धा लोकांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत.
बरोबर. मंडळी, पाहिलात ना बोलण्यात किती आनंद आहे. असणारच नाव स्वतःबद्दल अभिमान आणि कुटुंबासाठी मी काहीतरी करते आहे याचा आनंद. ताईंकडे देवासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आहेत. ओटी म्हणा, बांगड्या, साड्यासुद्धा मिळतात देवीसाठी, नारळ, अनेक प्रकारची फुलं मिळतात, नंतर बऱ्याच प्रकारचे लाडूसुद्धा इथे मिळतात.
अबोलीचा गजरा, शेवंतीची वेणी, फोटोसाठी मूर्त्यांसाठी लागणारे हार, अनेक प्रकारच्या उदबत्त्या. अगदी महिनाच झाला आहे हा स्टॉल सुरू करून, तरीसुद्धा कितीतरी गोष्टी आठवणीने ताईंनी उपलब्ध केल्या आहेत. देवासाठी जे जे लागतं ते ते सर्व इथे ठेवलं आहे.
ज्या जागेचे मालक आहेत ना, त्यांनी मला खूप सहकार्य केलंय. त्यांनी म्हणजे मला जागा देऊन खरंच मला आनंदच करून टाकलाय आणि त्यांचे हे उपकार मी विसरू शकत नाही. अगदी प्रेमाने मला सगळं दुकान वगैरे चालू करायला सांगितलंय.
या जागेमुळे तुम्ही एक व्यवसाय सुरू करू शकलात.
व्यवसाय सुरू सुरू केला. माझ्या घरातले सगळे खुश आहेत आणि त्या काकांचे खरेच माझ्यावर खूप उपकार आहेत. अगदी स्वामींसारखे ते मला आहेत आणि जवळजवळ मला स्वामीच भेटल्यासारखे आहेत. माझ्या ह्या अशा वेळेतून मला मदत म्हणजे माझ्यासाठी खूप चांगलं आहे ते.
कुणीतरी असं कृष्णासारखं धावून आल्यासारखंच ताईंना वाटतं आहे. तुम्ही हे असं नव्याने सुरू करायला लागलात, घरी किती आनंद असेल ना की आपली आई काहीतरी करते आहे.
हो हो, मुलांचा आनंद आहे, सगळ्यांनाच आनंद आहे.
बरोबर बरोबर.
आणि तुम्ही हे माझं हे दुकानाचं जाहिरात असं करताय याचा तर मला भरपूर आनंद आहे, कारण ज्यांना माहीत नाही ना त्यांना सुद्धा आता माहिती होईल.
खूप. आणि माझा ना माझं ना हेच खरं तर इंटेन्शन आहे की अशा ज्या महिला काम करतात किंवा जे छोटेखानी व्यवसाय आहे,
हा हा, ते मला असं अपेक्षित पण नव्हतं की कुणी असं येईल, माझी माहिती घेईल, माझ्या दुकानाची अशी जाहिरात होईल.
हे सर्व देव करत असतो, तो बुद्धी देत असतो आपल्याला.
होय होय, स्वामींची कृपा आहे सर्व.
हे सर्व असं करून ना आपण आपल्या घरच्यांसाठी हातभार लावू शकतो ना, हा मोठा आनंद असतो खरंच.
हो, आनंद आहे. आणि याची मी भरपूर वाट बघितली, कारण आईला त्रास सगळ्या म्हणजे बघितलं ना, पैसा आता किती महत्वाचा आहे.
अगदी. ताईंना किती सांगू आणि किती नको असं झालेलं होतं. ताई खूप साध्या आणि मनमोकळ्या आहेत. त्यांना कोण कोण कशी कशी मदत केलं हे त्या सांगत होत्या आणि ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली आहे त्या प्रत्येकासाठी त्यांनाही काहीतरी करायचं आहे असंच त्या बोलल्या. मंडळी, मी बोलले ना, ज्या स्त्रीला घरातून फुल सपोर्ट मिळतो ती स्त्री अजून खूप काही करू शकते.
यूट्यूब चॅनल आहे, खूप चांगला आहे. माझ्यासारख्या महिलेला तर आनंद देणारच आहे. माझ्यासारख्या अजून कोण महिला अशा असतील त्यांचं सुद्धा तुम्ही जाऊन असं कौतुक करा, त्यांना सुद्धा प्रोत्साहन द्या आणि तुमच्या चॅनलला भरभरून यश येऊन दे.
Sai Baba, <laughs> thank you so much ताई.
Gurudev.
मंडळी, बघितलात ना, स्वतःकडे किती आहे याचा विचार नाही, पण दुसऱ्यासाठी किती आशीर्वाद, किती प्रेम आणि किती छान भावना. मला खूप कौतुक वाटलं या ताईचं. मंडळी, स्त्रीला दुहिता म्हणतात, म्हणजेच सासर आणि माहेर या दोन्ही घरांचा ती उद्धार करते, बरोबर? ओळख तुझ्यातल्याच गुणांना तू, मग गवसेल तुला तुझ्यातलीच तू. मंडळी, रत्नागिरी नाचणे रोड, नाचण्याच्या देवीच्या अगदी समोर या ताईचं दुकान आहे. त्या साईडला गेलात तर अवश्य भेट द्या. Thank you, thank you so much.